नांदेडमध्ये भाजपची संघटक बैठक. ठाकरे यांच्या शिवसेनेचे संपर्क प्रमुख दत्ता कोकाटेंसह विधानसभेत बंडखोरी केलेले दिलीप कंदकुर्ते यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश. माजी आमदार तुकाराम बिरगड यांच्या अंतिम दर्शनासाठी नेते अकोल्यामध्ये. एका अपघातात बिरगड यांचं झालं होतं निधन. छगन भुजबळांसह अकोल्यातल्या भाजपचे सर्व आमदार, दोन्ही शिवसेना सेनेचे माजी आमदार देखील उपस्थित. परभणीमध्ये आज विधान परिषद सभापती राम शिंदे यांचा नागरी सत्कार. धनगर समाज बांधवांच्या वतीनं जाहीर सत्काराचं आयोजन. जळगावमध्ये आज भाजपच्या संघटनपदी विभागीय कार्यशाळेचं आयोजन. बावनकुळे, रवींद्र चव्हाण करणार मार्गदर्शन. जिल्हाध्यक्ष, आजी माजी आणि केंद्रीय मंत्री, खासदार, आमदार आणि पदाधिकारी राहणार उपस्थित. साताऱ्यात शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीनं सलग 3 दिवस शिवजयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांची माहिती. पहिल्या शिवसाहित्य संमेलनाची उदयनराजे यांच्या हस्ते 17 फेब्रुवारीला होणार सुरुवात. भाजप आणि महायुतीचं सरकार हे शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खाणारं सरकार. नाना पटोले यांची सरकारवर टीका. शेतकऱ्यांच्या होणाऱ्या आत्महत्या थांबवण्यापेक्षा त्या कशा वाढतील याचं धोरण भाजप सरकार करतंय, असा देखील केला आरोप. मनसेविरोधात भाजप देखील मशिदीवरील भोंग्यांविरोधात आक्रमक. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी भांडूपमधील सोनापूर विभागातील मशिदींच्या भोंग्याची आणि घाटकोपरच्या गावदेवी परिसरातील मशिदीच्या भोंग्यांची केली तक्रार. युट्यूबर रणवीर अलाहाबादी हा संपर्क क्षेत्राच्या बाहेर. फोन बंद केल्यानं संपर्क होत नसल्याची पोलिसांची माहिती. त्याच्या घरालाही कुलूप. जीबी सिंड्रोम आटोक्यामध्ये, यातून बरं होणाऱ्या रुग्णांची संख्या वाढली. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची पत्रकार परिषदेमध्ये माहिती. इंडियाज गॉट टॅलेंट शो प्रकरण, शोचे व्हिडिओ एडिटर प्रथम सागर यांनी खास पोलीस स्थानकात नोंदवला जबाब.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.